दुर्गाला कळली Abhishekच्या घरच्यांची खरी ओळख. दुर्गा आणि Abhishekच्या नात्यात येणार का दुरावा? दुर्गा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शो मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळणार आहे. शोच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की फायनली दुर्गाला आपल्या घरच्यांना भेटवण्यासाठी अभिषेक तयार झालेला आहे आणि यानंतर आता दुर्गा आणि Abhishekच्या नात्यात येणार आहे दुरावा. हो, असंच काही होणार आहे की दुर्गाला जशीच Abhishekची खरी ओळख पटते आणि तिला कळतं की त्याचे घरचे कोण आहेत, त्यानंतर दुर्गा आता Abhishek पासून दूर जाण्याचा निर्णय घेणार आहे. जिथे Abhishekला ती म्हणते की मी माझ्या आयुष्यातलं गोल सिद्ध करण्यासाठी आणि सोबतच मी एका व्यक्तीला वचन दिलेलं आहे आणि मला त्या व्यक्तीचं हे वचन पूर्ण करावंच लागेल, त्यासाठी मला तुझ्यापासून दूर जावं लागेल. आणि काही केल्याने दुर्गा Abhishekचं ऐकत नाही आणि कायमच आता त्याच्यापासून दूर जाणार आहे. सध्या तरी अभिषेक आहे तो एकटा पडलेला आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात अभिषेक आणि दुर्गाच्या नात्यात किती दुरावा येतोय, दोघं एकमेकांपासून कायमचे दूर होतात का? सध्या तरी दुर्गाला Abhishekची खरी ओळख पटलेली आहे, पण तिने आपल्या आईला केलेल्या वचनाप्रमाणे Abhishek पासून दूर झाली आहे, कारण तिला तिच्या गोलपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.